पुणे नाशिक महामार्गावर कळमगावच्या हद्दीत दूध वाहतूक करणाऱ्या टँकरला गुरुवारी सकाळी पुणे नाशिक महामार्गावर बाह्य वळणावर आग लागली. शॉर्ट सर्किटमुळे संपूर्ण वायरिंग व वाहनाचे केबिन जळून गेले. एक तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात आली. टँकरचे चालक दामोदर क्षीरसागर हे कळमगावच्या हद्दीतून जाणाऱ्या महामार्गावरील हॉटेल इंद्राजवळ टँकर क्रमांक MH 15 GB 9808 हे संगमनेर बाजूकडे जात असताना मागून येणाऱ्या चारचाकी वाहन चालकाने आग लागल्याची माहिती क्षीरसागर यांना दिली. क्षीरसागर यांनी प्रसंगावधान राखून टँकर रस्त्याच्या कडेला उभा केला. शेतात काम करणाऱ्या अनेक लोकांना आवाज देऊन देवराम कानडे यांच्याकडे मदतीसाठी बादल्या घेऊन त्यांनी तेथे असलेल्या तरुणांच्या सहाय्याने वाहनातील दुधाच्या सहाय्यानेच आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. दुधानेच दुधाचा टँकर विझवला. टँकरमधील दूध घेऊन बादल्यांच्या सहाय्याने स्थानिक युवकांनी केलेल्या मदतीमुळे वेळेत आग आटोक्यात आणण्यात आली. संपूर्ण टँकर खाक होता होता वाचला. या प्रसंगी संतोष कोंढावळे, विशाल भालेराव, रोहन कानडे, सागर कानडे, विकास कानडे, शेतकरी देवराम कानडे, विलास काळे, अंकुश शेवाळे, अभिजित थोरात यांच्यासह तरुणांची मदत झाल्याचे क्षीरसागर यांनी आपला आवाज सोबत बोलताना सांगितले. नेहमीप्रमाणे अग्निशामक दलाची गाडी येतपर्यंत आगीवर ताबा मिळवण्यात यश आले होते.